नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस येथे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये कॉर्नर सभा घेण्यात आली. यावेळी मातंग, होलार, वडार, कोळी, गोंधळी व इतर समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी लाडक्या बहिणींनी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांना औक्षण करण्याकरता एकच गर्दी केली होती.
या ठिकाणी लोकप्रिय आमदार, दमदार आमदार राम सातपुते यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यांचं या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने स्वागत होतं.
यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व समाज बांधवांमधून लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांनाच मतदान करणार असल्याचा सूर येत होता. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगरसेवक रणजीत मालक मोटे बोलताना म्हणाले,
आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे कणखर आमदार, दमदार आमदार, भारतीय आमदार, गोरगरिबांचे आमदार आणि ताण ठेवणारे आमदार रामभाऊजी सातपुते साहेब भाऊ, माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख साहेब, जानकर साहेब आणि मंचावर असणारे अनेक मंडळी मान्यवर, कुणाचं नाव राहिलं असं माफ करा, भाऊंना पुढे जायचं, सर्वांची नाव घेत नाही. आणि सर्वात महत्वाचं, पुढे जमलेली आम जनता आणि स्वाभिमानी जनता, कारण दोन गट एकीकडे असताना जी आज इथं जमलेली जी जनता आहे ती जातीवंत जनता आहे, खरी जनता आहे. आणि त्यांनी दोन गटाचा विचार न करता एक त्याच्या पाठीमागे आपण गोरगरिबाचा जो नेता आहे ह्याच्या पाठीमागे जी उभा राहिलेली जनता आहे, त्याचं मत आहे की आता आणि तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जो प्रचार चालू आहे की जातीचं राजकारण, जातीचं राजकारण, आप्पासाहेब असेल, मी असेल, आम्ही कोणत्या जातीचा आहोत आणि कुठून निर्माण झालेला आहे हा इतिहास जर पाठीमागचा आता बोलले.
मामासाहेब मोठे असतील, यांनी आयुष्य वेचलं विरोधकामध्ये. केवळ आणि केवळ फक्त संघर्ष, कुठली पदाची अपेक्षा ठेवली नाही, कुठला मोठेपणा ठेवला नाही, फक्त गोरगरिबांसाठी आणि अन्यायाविरोधात लढा दिलेला आहे आणि त्याच धोरणावरती आम्ही चाललेलो आहोत. आणि परमेश्वराच्या रूपानं आपल्याला रामभाऊ सातपुते सारखा माणूस आपल्याला मिळालेला आहे. तर आता इथं सर्वजण जे बसलेले आहेत त्या सर्वांनी एक जबाबदारी पाळायची आहे की आपलं मत तर आहे, पण आपण स्वतः उभा राहिलो हा एक आपल्याला फार महत्वाचा माणूस आहे. असा माणूस गेला तर असा माणूस आपल्याला नंतर मिळणार नाही. ह्या दृष्टिकोनातून फोन करणे, पाहुणे रावळ्यांना बोलणे आणि एक बाजू अशी तुम्ही पटवून द्या की काम करत असताना समाज हा विषय नसतो. पाहुणा सुद्धा आपल्याला काही वेळेस मदत करत नाही, पण एखाद्याला माहिती आहे पण तो आपल्याला मदत करतो, हे बघतो, ऐकतो आपण. आणि ज्या काही मोबाईलवरती आज आपण बाईट बघत असाल तर काही ठिकाणी काही जणांच्या डोळ्यात अश्रू आले, भावा मला देव आहे, भावांनी आम्हाला आयुष्य दिलेलं आहे. रात्रीच्या 2ला 3ला सुद्धा भाऊंनी फोन उचललेला आहे. जो विरोधकांचा प्रचार आहे, 3 महिने कुठे होते, 6 महिने कुठे होते, तर त्यांनी आयुष्यामध्ये त्या आता इथं जी मंडळी सर्वजण बसलेले आहे त्या सर्वांना माहिती आहे त्या मंडळीने 30 वर्षामध्ये काय केलंय, कुणाची घरं जाळली, कुणाचे सातबारे घाण ठेवले, हे सर्वांनाच माहित आहे. आता भाऊंना गडबड आहे, जास्त काही बोलता येणार नाही, पण मला जे काय म्हणायचे सर्वांनी ओळखून घ्यावं. आणि आज विषय सांगायचं म्हणजे भाऊंच्या समोर सुद्धा मी आज पहिल्यांदा बोलतोय, काय कारण आता वेळ आलेली आहे बोलायचं. आपल्याला भाऊसाठी रात्रीचा दिवस करायचा आहे. असं जे कोणी पाठीमागे राहिला असेल बोलण्यात, ज्याची बोलायची इच्छा आहे, ज्याला भाऊंना काही करून आमदार करायचं आहे, त्याने नुसतं म्हणू नका, तळमळतीनं पोटतिडकीनं त्याची वाटचाल करा. आणि दुसरा एक महत्वाचा विषय असा आहे की भाऊ गेल्यानंतर तुम्ही काय करणार हा विरोधकांचा जो प्रचार आहे, अरे भाऊ कुठंच जाणार नाही, भाऊ पाक दिल्लीपर्यंत त्यांचं वजन आहे, सर्व महाराष्ट्रामध्ये त्यांचं वजन आहे, ते कुठेही जाणार नाही. आणि आप्पासाहेब आहे, आम्ही आहे, भाऊ तर मुळात कुठं जाणारच नाही. आणि आपले जे काय प्रश्न असतील, असे काय प्रश्न असतील, कुणाला कारखाने करायचे, कुणाचे असे एवढे मोठे प्रश्न आहेत, तर जे काय किरकोळ प्रश्न आहेत तेवढ्याला आप्पासाहेब आम्ही समर्थ आहोत. काय किरकोळ प्रश्नाला भाऊ तर आहेतच आहे. त्याच्यामुळे ती एक चिंता कोणी करू नये की आपण काय करायचं. हा जो विरोधकांचा जो मुद्दा आहे तो एक पुढून काढा आणि सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, असा माणूस आपल्याला नंतर मिळणार नाही. तत्वाने चला, निष्ठेने चला, सर्वांना सांगा, जात बघू नका, फक्त माणूस बघा, कामाचा माणूस बघा. मगाशी मी आता बाईकमध्ये बोललो की बाबा ही विरोधक सांगते की पैसे कामासाठी रस्त्यासाठी काही खिशातले दिले नाही, पण अरे ते निधी खेचून आणणे सुद्धा त्या माणसामध्ये धमक लागते. आपले देवेंद्र साहेबांचे भाऊंचे घनिष्ठ संबंध आहे, जवळचा व्यक्ती आहे, त्यातून हे सगळं घडलेलं आहे. आणि जे काय त्यांनी केलेलं आहे ते तालुक्यासाठी केलेलं आहे, जनतेसाठी केलेलं आहे. आम्ही उमेदवारी मिळण्या अगोदर त्यांच्या संपर्कात ज्यावेळेस राहत होतो त्यावेळेस भाऊंना आम्हीच हात जोडून विनंती केलेली आहे की तुम्ही उमेदवारी घ्या आणि तुमच्याशिवाय तर पर्याय नाही. तर वेळ कमी असल्यामुळं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगरसेवक रणजीत मालक मोटे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून समाजाची भूमिका स्पष्ट केली. पाहुयात काय म्हणतायत.
या ठिकाणी माजी नगरसेवक रणजित मोटे, या निवडणुकीकडे नेमकं तुम्ही कसं पाहताय खरं?
आशादायक पाहतोय. 100% गुलाल हा भाजपचाच असणार आहे. गेल्या वेळेस सुद्धा विरोधकांनी आमचाच गुलाल म्हणून गुलाल आणून ठेवला होता, पण तशीच त्यांची निराशा झाली. ह्याही पद्धतीने त्याच पद्धतीनं निराशा होणार आहे आणि जनता, आम जनता 200% मतदानाच्या मतपेटीतून आपला मताचा अधिकार हा कमळावरती देतील. सर्वसामान्याचे भाऊ, गोरगरिबाचे भाऊ आणि कामाचा माणूस म्हणून जी त्यांची ख्याती आहे आणि सर्व आम जनतेला कळकळीचे हात जोडून विनंती आहे की आपल्याला कामाचा माणूस पाहिजे. तो कोणत्या जातीचा आहे हा मुद्दा महत्वाचा नाही, तर तो कामाचा पाहिजे. आपल्या सुखदुःखामध्ये, आपल्या आडअडचणीमध्ये जो रात्रीच्या कधीही वेळी जरी भेटलो तर तो भेटला पाहिजे. अशी तालुक्यामधून अनेक उदाहरणं आहेत की त्यांनी आपल्या बाईटवरती सांगितलेलं आहे, अगदी रडून सांगितलेलं आहे की भाऊंनी आम्हाला कसं सहकार्य केलं आणि कसं आम्हाला जीवदान दिलं. आता जीव घेणारी कोण आणि जीवदान देणारी कोण हे जनतेला ठरवायचे, ह्या फार महत्वाचा विषय आहे. आणि आजपासून आम्ही 100% आतापर्यंत होतोच, पण आजपासून 100% प्रचाराच्या ह्याच्यामध्ये जे काही इन्व्हॉल्व होऊन समाजाला किंवा जनतेला खऱ्या घडामोडी आणि मोठे परिवारा इतकं खरी परिस्थिती काय आहे कुणी सांगू शकणार नाही. मामासाहेब मोठे माझे वडील ज्यांनी विरोधकामध्ये आयुष्य घालवलं, ज्यांनी कुठलाही स्वार्थ पाहिला नाही, कुठलं पद पाहिलं नाही, समाजासाठी आणि लोककल्याणासाठी ते विरोधात राहिले आणि आम्ही त्याच पायरीवर आहोत. कुठेही जागा सोडलेली नाही. पैशासाठी ह्याच्यासाठी आम्ही तत्व सोडणार नाही. खऱ्या माणसाच्या, गोरगरिबाच्या जनकल्याणासाठी जो माणूस असेल त्या माणसाच्या 100% आम्ही पाठीशी राहू.
ही निवडणूक थोडीशी वेगळ्या वळणावर आहे, म्हणजे थोडस जातीय समीकरणावर जाती, त्याबद्दल काय मत आहे खरं?
कोणतीही वेळ वळणा वेगळावर नाही. ह्यांनी रेडा दूध देतो म्हणलं तरी लोकांनी मला रेडा दूधच देतो, ह्यांची चार आहेत असं समाज त्यांच्यापाशी, जनता त्यांच्यापाशी नाही, असं काही होणार नाही. गेल्या वेळेसही असं कुठलं तरी वळण दाखवलं जात होतं, असं काही होणार नाही. जनता ही कामाच्या माणसाच्या पाठीमागं आहे आणि जास्त काय बरंचसं काय बोलण्यासारखं आहे जे आम्हाला झालेला त्रास अनेक लोकांना आज जनसत्ता पत्रकामध्ये पंढरपूरच्या त्यांनी कशा पद्धतीनं लोकांची पिळवणूक केली, समाज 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 म्हणून ते त्यांनी टाकलेलं आहे पत्रकामध्ये, ते आता व्हायरल होईल सगळीकडं. तर ते त्याने त्याचा वाचणाऱ्यांनी त्याचा थोडा बोध घ्यावं. आज एखादा मरला असेल, एखादा होरपळला असेल, तर ही वेळ उद्या आपल्यावर सुद्धा येऊ शकते, हे लोकांनी लक्षात आणलं पाहिजे. आपलं काय नुकसान झालं नाही किंवा आपलं काय तोटा झाला नाही म्हणून जर एखादा मुद्दा घेऊन जर उगाच कुठंतरी मागं पळत बसणे हे योग्य नाही. माझं आतापर्यंत स्टेटमेंट आहे, सर्वांनी ऐकलेलं आहे. माझं घर जळलं तो भाग वेगळा आहे, पण माझ्यासारखं घर उद्या कुणाचं जळू नये ह्याची लोकांनी काळजी घ्यावी. एक कामाचा माणूस, चांगला माणूस. माझा गेल्या वेळेस विधानसभेत सुद्धा प्रचाराचा मुद्दा हाच होता की ह्यांनी सातबाऱ्यावर आपले बोजे जरी नाही चढवले तरी सातबारे आपले कोरे करणारे आमदार आहेत. पण जो तुम्ही विरोध गटामध्ये जो प्रचार करताय ते सातबाऱ्या बोजे चढवणारे उमेदवार आहेत आणि ते वास्तव आहे. मी काही खोटं बोलत नाही, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आणि एक चांगल्या ज्या मामा हॉटेलपासून सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली असेल, अगदी शामराव भाव पासून 78 पासून कुणाचा कशा सिंहाचा वाटा आहे, एकनाथ आप्पा वाघमोडे असतील, सुभाष अण्णा असतील, ही निस्वार्थी माणसं होती सगळी. आताच राजकारण निस्वार्थी राहिलेलं नाही. कुठला तरी उद्देश ठेवून कुठंतरी आपण त्या खुर्चीवर बसणं, स्वतःच हित बघणं आणि पुढं जाणं, ह्याच्या पलीकडे काय नाही. तर माझी कळकळीची लोकांना विनंती आहे, जर गोरगरिबांचं कल्याण करायचं असेल, आपली कामं करून घ्यायची असतील, हक्कानं बोलायचं असेल तर भाऊंना मतदान घाला, कुणाचंही काय ऐकू नका. आणि भूलताप आहे सगळ्या, वारं एकीकडे फिरलंय, वारं तिकडे फिरलंय, हे सगळ्या भूलताप आहे. 23 तारखेला हा विषय सगळा समजून येईल.
आता मला सांगा,
सर्वसामान्य नागरिक या नात्याने एकीकडे बलाढ्य जातीचा उमेदवार आणि एकीकडे SC समाजाचा उमेदवार, तर आपण एक सर्वसामान्य त्याही समाजातून येतात, तर आपण या निवडणुकीकडे कसं बघता?
बलाढ्य उमेदवार आणि छोट्या उमेदवार हा विषयच येत नाही. जो आमदार हा तालुक्याचा प्रथम नागरिक असतोय आणि तो कामाचा पाहिजे. मी लहानपणापासून आतापर्यंत एकच सांगत आलो, तुम्ही जात बघू नका, माणूस बघा, त्याची तत्व बघा, नीतिमत्ता बघा, तो कसा वागतोय बघा, तालुक्यात काय करतोय, पुण्याला जाऊन काय करतोय, मुंबईला जाऊन काय करतोय हे बघा, हे महत्वाचं आहे. जात कोणचे, किती मोठा आहे, कोणत्या गाडीत फिरतोय आणि 50 लाखाची गाडी असते त्याची लायकी बघितली पाहिजे ना, तो त्याचे विचार बघितले पाहिजेत ना. आपल्याला त्याच्या मोठेपणाशी काही मतलब नाही. भाऊंनी रस्त्यामध्ये थांबल्यानंतर एखाद्या लहान मुलाने जरी हात केला तरी भाऊ थांबलेले आहेत, त्याच्या दवाखान्यात फोन केलेले आहेत.
जनतेनं, आम जनतेनं सर्वांच्या पाहिलेले आहेत की भाऊनी कशा पद्धतीनं काम केले, किती तळमळतीनं केले. बर, 50 वर्षामध्ये जे जी काय विरोधक प्रचार करतेत की शासनाचा पैसा वाटला, शासनाचा निधी दिला, घरातला पैसा दिला नाही. अरे मग 50 वर्षात का आला नाही निधी? अरे कुठंतरी देवेंद्र साहेबांबरोबर त्यांचे घनिष्ठ संबंध होते, कुठंतरी त्यांचे क्लोज संबंध होते, म्हणून त्यांनी ते करू शकले. पण त्यांनी कुणासाठी केलं? तालुक्यासाठीच केलं ना ते. 288 पैकी सर्वांनाच एवढा निधी मिळालेला नाही. जे त्या शिंगणापूर खाली पिलीवपर्यंत किंवा खाली संगमपर्यंत त्या गावामध्ये गेले 25 वर्ष रस्ते झाले नव्हते, ते रस्ते भाऊंनी केले. ह्याचाही अभ्यास केला पाहिजे लोकांनी. तुम्ही आम्ही सांगून ह्या लोकांनी ऐकून त्यांच्यामध्ये 100% फरक केला पाहिजे, पायरी पलटी केली पाहिजे. काय काही जरी चर्चा असली तरी स्वतःने स्वतःच्या मनाशी एक ठाम म्हणलं पाहिजे की आपण सत्याच्या पाठीमागे जाऊ. वातावरण कुठेही असू द्या, कसंही असू द्या, सत्याचा मार्ग, आध्यात्मिक मार्ग हा सर्वात महत्वाचा मार्ग आहे. उशिरा जय होईल पण तो सत्य आहे, ते टिकत असत. चिखलाच्या टिरी एक दिवशी गळून पडत असते, ते फार काळ टिकाऊ नसते. हे मी सांगत नाही, आध्यात्मिक सांगतो. ओके.
ठीक आहे. आत्ताच आपण पाहिलं की हे होते माजी नगरसेवक रणजित मोटे. या माळशिरस तालुक्यामध्ये ज्यांनी संघर्षाला सुरुवात केली ते मामा मोटे यांचे ते चिरंजीव आहेत.